श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. जय श्री भोलेनाथ, जय श्री शिवशंकराय नमः. आज आपण हरतालिकेची कहाणी पठण करणार आहोत. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत असं कोणते आहे की ज्यामध्ये कमी श्रमात जास्त फळ मिळेल, असे कोणते व्रत आहे ते सांगावे. व पार्वती माता म्हणाल्या, मी कोणत्या पुण्याने तुमच्या पदरात पडले हेही सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आहे, देवात श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते आता ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसं केलं ते मी तुला आता सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू मोठं तप केलं. 64 वर्षवर झाडाची पाने खाऊन होतीस. थंडी, ऊन, पाऊस ही तिन्ही दुःखे सहन केली. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता त्यांना पडली. एवढ्यात त्या ठिकाणी नारद मुनी आले. हिमालयान त्यांची पूजा केली आणि येण्याचे कारण विचारले. नारद म्हणाले, तुमची कन्या उपवर झाली तर ती विष्णूला द्यावी. ते तिचे योग्य पती आहेत. त्यांनी मला तुमच्याकडे मागणीसाठी पाठवले आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. त्याने ती कबूल केली व नारद परत विष्णूकडे आले व हकीकत सांगितली व दुसरीकडे निघून गेले.
नारद गेल्यावर पार्वतीच्या पित्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. ही गोष्ट पार्वतीला आवडली नाही. शंकर म्हणाले, तू रागावलीस असं पाहून सखीनं रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे, तर याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं घोर अरण्यात नेऊन त्या ठिकाणी एक नदीजवळ एक गुहा होती. त्या गुहेत तू तप केलंस. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलेस, पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीया, रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो व तुला वर मागण्यास सांगितले. तू माझं पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. तेव्हा ती गोष्ट मान्य केली. तेव्हा मी गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी व्रतपूजा विसर्जन केली व मैत्रिणीसह पारणं केलं. एवढ्यात तुझे वडील तिथे आले. इकडे पळून येण्याचे कारण विचारले. पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं व तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका व्रत म्हणतात. याचा विधी पुढील प्रमाणे आहे. ज्या ठिकाणी व्रत करावायचे असेल तेथे तोरण बांधून केळीचे खांब लावून ते ठिकाण सुंदर सुशोभित करावे. रांगोळी काढावी व पार्वतीसह महादेवाचे शिवलिंग स्थापन करावे.
त्याची षोडशोपचारे पूजा करून मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही गोष्ट श्रवण व पठण करून रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी सर्व पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचे पातके नाहीसे होतात. स्त्रियांचे सौभाग्य वाढते, राज्य मिळते. या दिवशी बायकांनी काही खाल्ले तर 7 जन्म वंध्य होतात. दरिद्र पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं व दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाया उत्तरी देव ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाचे वारी पारी. सुफळ संपूर्ण.